नमस्कार, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जैन धर्मातील अनंत चतुर्दशी या व्रताची. एकदा भगवान महावीरांचे समोशरण विपुलाचल पर्वतावर आले होते. तेव्हा राजा श्रेणिक समोशरणामध्ये धर्मचर्चा करीत होते. त्याचवेळी तेथे एक विद्याधर भगवान महावीरांच्या दर्शनासाठी आला. त्या विद्याधराला पाहिल्यानंतर श्रेणिक राजाच्या मनात त्या विद्याधराबद्दल कुतूहल जागृत झाले. श्रेणिक राजाने त्या विद्याधराबद्दल अधिक माहिती देण्याची गौतम स्वामींना विनंती केली. तेव्हा गणधर गौतम स्वामी म्हणाले की विजयानगरचा राजा मनोकुंभ व त्याची राणी श्रीमती यांचा अरिंजय नावाचा एक पुत्र होता. आपल्या पूर्वभवातील शुभकर्मांच्या प्रभावामुळे राजवाड्यात तो राजपुत्र सर्व सुखांचा उपभोग घेत होता. राजपुत्र अरिंजयाच्या पूर्वभवाचे असे वर्णन आहे. कौसल देशामध्ये सोमशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सौमिल्या असे होते. पूर्वजन्मातील अशुभ कर्मांच्या उदयामुळे तो सोमशर्मा ब्राह्मण दरिद्री व दुःखी होता. एके दिवशी त्या नगराबाहेर अनंतनाथ भगवंतांचे समोशरण आले. सर्व प्रजाजन भगवंतांचे दर्शन घेण्यासाठी जात होते. तेव्हा तो सोमशर्मा ब्राह्मणही त्या समोशरणामध्ये गेला. जिनेंद्र भगवंतांना श्रद्धापूर्वक नमस्कार केला. भगवंतांना तीन प्रदक्षिणा घातल्या व श्रावकांच्या सभेत जाऊन बसला. जिनेंद्र भगवंतांचा उपदेश ऐकल्यानंतर त्याने मूलव्रतांना धारण केले. भगवंतांच्या उपदेशानंतर शेवटी त्याने जिनेंद्र प्रभूंना आपली कर्मकहाणी सांगितली आणि दारिद्र्यातून दुःखातून मुक्त होण्यासाठी उपाय विचारला. तेव्हा भगवान अनंतनाथांनी अनंत चतुर्दशी व्रत करण्यास सांगितले. अनंतनाथ भगवंतांच्या गणधरांनी या व्रताची विधी सांगितली. ती अशी की भाद्रपद शुद्ध एकादशीला उपवास करावा, द्वादशी व त्रयोदशीला एकभुक्त राहावे, पुन्हा चतुर्दशीला उपवास करावा, चारही दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे, भूमिशयन करावे. चतुर्दशी दिवशी सोने, चांदी, रेशीम किंवा सुताच्या दोऱ्याला चौदा गाठी घालाव्यात. चौदा गाठी घातलेला हा धागा अनंतनाथ जिनेंद्रांच्या प्रतिमेसमोर ठेवून जिनेंद्र भगवंतांचा अभिषेक करावा व पौर्णिमेच्या दिवशी तो धागा उजव्या बाहूवर बांधावा. त्यानंतर आहारादी दान द्यावे. अशा प्रकारे हे व्रत निष्ठेने, अनन्य श्रद्धेने चौदा वर्ष करावे व व्रताचे उद्यापन करावे. जर उद्यापन करण्याची शक्ती नसेल तर हेच व्रत पुन्हा चौदा वर्ष करावे.
ही व्रतविधी ऐकून त्या दरिद्री ब्राह्मणाने जिनेंद्र भगवंतांना पुन्हा एकदा नमस्कार केला. तो घरी परतला. भक्तिभावाने, दृढ श्रद्धेने त्या दरिद्री ब्राह्मणाने चौदा वर्ष अनंत चतुर्दशी व्रत धारण केले. व्रताच्या प्रभावाने त्या ब्राह्मणाची दरिद्री अवस्था हळूहळू बदलू लागली. त्याची भरभराट पाहून लोकांनी विचारले तर तो अनंत चतुर्दशी व्रताची माहिती देऊ लागला. अशा प्रकारे चौदा वर्षे त्या ब्राह्मणाने व्रत करून उद्यापन केले. दरिद्रता संपवून तो ब्राह्मण सर्व संपत्तीचा धारक झाला. सर्व सांसारिक सुखांचा उपभोग घेऊन त्याने जीवनाच्या अंतकाळी समाधीमरण साधले व तो स्वर्गात देव झाला. त्याची पत्नी सौमिल्या त्याच स्वर्गात देवी झाली. त्या स्वर्गातील आयु संपवून तो जीव अरिंजय नामक राजपुत्र झाला. अरिंजयाच्या भवानंतर विद्याधर झाला. हाच तो विद्याधर आज भगवंतांच्या दर्शनासाठी समोसरणामध्ये आला आहे. लवकरच हा विद्याधरही मनुष्यभव धारण करून मोक्षास जाईल. अशा प्रकारे गौतम स्वामींनी त्या विद्याधराबद्दल श्रेणिक राजाला माहिती दिली व गौतम स्वामी म्हणाले, राजन, एक दरिद्री ब्राह्मण अनंत चतुर्दशी व्रताचे पालन करून उत्तमोत्तम गतीला प्राप्त झाला. अशा प्रकारे जे भव्य जीव या व्रताचे पालन करतील ते सुद्धा सर्व सुखांना प्राप्त करून सद्गतीला प्राप्त होतील. अशी आहे अनंत चतुर्दशी व्रताची कथा.